आज आपण झटपट आणि चटकदार होणारे असे कांदा कैरीचे थालिपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक आगळा वेगळा थालीपीठाचा प्रकार बघणार आहोत. सध्या उन्हाळा चालू आहे, मुबलक प्रमाणात कैरी देखील उपलब्ध आहे. तर म्हटलं चला काहीतरी व्हेरिएशन करूयात. तर आज आपण करतोय कांदा कैरीचे असे मस्त खमंग खुसखुशीत आणि चटकदार थालिपीठ. अतिशय चवीला सुंदर होतात, आंबट तिखट गोड मस्त अशी अशी चव लागते. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. तर चला हे कांदा कैरीचे थालिपीठ कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर कांदा कैरीचे चटकदार थालिपीठ तयार करण्यासाठी सुरुवातीला इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ह्या थालीपीठासाठी आपल्याला तोतापुरी कैरीचाच वापर करायचा आहे, खूप आंबट कैरी घ्यायची नाही. तर आता सुरुवातीला कैरीचे सालं काढून घेऊयात. तर इथे मी अर्ध्या कैरीचा वापर करणार आहे, म्हणून अर्ध्या कैरीचेच इथे मी सालं काढून घेतेय. हे बघा, आता ही कैरी जेवढी घ्यायची आहे तेवढी मी कट करून घेतेय मस्त. आणि ही कैरी जी आपण घेतलेली आहे सालं काढून, आता ही खिसून घ्यायची आहे. तर इथे एक खिसणी घेतलेली आहे, तर ही संपूर्ण कैरी व्यवस्थित खिसून घ्यायची. बघू शकाल इथे तुम्ही कैरी व्यवस्थित मी खिसून घेतलेली आहे. आता इथे एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तर कांदासुद्धा आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. अतिशय चवदार आणि चटकदार लागतात हे थालीपीठं खाण्यासाठी. तर आता कांदा मी देखील बारीक बारीक चिरून घेतेय. हे बघा, आता कांदा चिरून झाला की इथे साधारण मूठभर मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. तर आता सर्व जिन्नस चिरून झालेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता एका परातीमध्ये मी इथे 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. तर परातीमध्ये सुरुवातीला 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी बेसन हे घालून घ्यायचं आहे.
आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची. चवीनुसार यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. हे बघा. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा धनेपूड. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. साधारण अर्धा चमचा कच्चे जिरे घालायचे. 1 छोटा चमचा तीळ घालायचे. पांढरे तीळ जरी वापरले तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून झालं की इथे ही जी खिसून घेतलेली कैरी आहे तर ही खिसून घेतलेली कैरी घालायची. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. मस्त काय सुरेख दिसतंय आत्ताच बघू शकाल इथे तुम्ही. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. असं दाबून दाबून प्रेस करून आपल्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून मिठामुळं कैरीला पाणी सुटतं. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित दाबून हे मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला. आणि त्यानंतर गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एक सैलसर गोळा आपल्याला मळून इथे तयार करायचा आहे. पोळीला कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडासा सैलसर गोळा इथे आपल्याला मळून तयार करायचा आहे. घट्ट गोळा मळायचा नाही, नाहीतर थालीपीठ थापण्यासाठी खूप त्रास होतो, म्हणून सैलसरच गोळा इथे बनवून तयार करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे हा सैलसर गोळा मी मळून तयार केलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, एकदम सॉफ्ट आहे. तर आता थालीपीठ तयार करायला घेऊयात. तर इथे एक तवा घेतलेला आहे मी. इथे आपलं हे मिश्रण तयार आहे आणि आता तव्याला साधारण अर्धा पळी आपल्याला सुरुवातीला तेल घालायचं आहे. तुम्ही सुती कापडावर सुद्धा हे थालीपीठ थापून घेऊ शकता, पण जनरली मला तव्यामध्ये थापायला सोयीस्कर पडतं म्हणून मी तव्यात थापून घेतेय. तर अर्धा पळी साधारण तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित पसरवून घेऊयात आपण. तेल व्यवस्थित पसरवून झालं की ह्यामधून एक गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत मोठे हवेत कितपत छोटे हवेत थालीपीठ त्या हिशोबाने हा गोळा इथे घ्यायचा आहे. हातावरती सुरुवातीला एकसारखा करून घ्यायचा, थोडासा हातावरतीच असा थापून घ्यायचा, नंतर तव्यात ठेवून घ्यायचा व्यवस्थित आणि पाण्याचा हात लावून हा गोळा व्यवस्थित आपल्याला शक्य होईल तितका पातळसर थापून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाण्याचा हात लावायचा आणि शक्य होईल तेवढं आपल्याला पातळ थापून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आता छोटे छोटे छिद्र तयार करून घ्यायचे आहेत, जेणेकरून जेव्हा आपण थालीपीठ भाजू तेव्हा खरपूस भाजलं जातं. हे बघा, पाण्याचा हात लावायचा आणि हे छिद्र तयार करून घ्यायचे.
मस्त. तर आता हे थालिपीठ मी गॅसवरती हा तवा ठेवून घेतलेला आहे. तर हे थालिपीठ आपण भाजून घेऊयात. मीडियम आचेवरच हे थालिपीठ भाजून घ्यायचं आहे. तर जे आपण छिद्र तयार करून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून हे थालिपीठ खरपूस भाजण्यास मदत होते. आणि थोडंसं तेल साईडला देखील आपल्याला कडेनीसुद्धा सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून थालिपीठ सुटून येण्यास मदत होते. मस्त एक साईड सुरुवातीला व्यवस्थित आता भाजून घेऊयात आपण. आता एक साईड व्यवस्थित भाजून झाली की हे थालिपीठ आपण पलटवून घेऊयात. आहा, जबरदस्त काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि अतिशय सुंदर लागतात चवीला हे थालिपीठ. आता दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊयात. आता या साईडने सुद्धा या छिद्रांमध्ये थोडं थोडं आपण तेल सोडून घेऊयात, जेणेकरून खरपूस दोन्ही साईडने देखील हे थालिपीठ भाजून होईल. मस्त. आता ही साईड सुद्धा भाजून झाली की परत एकदा पलटवून घेऊयात आपण. मस्त काय सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल, आणि खरपूस भाजल्या गेलेला आहे. तर आता दोन्ही साईडने सुद्धा हे थालिपीठ व्यवस्थित भाजून झालं की जाळीवरती काढून घ्यायचं, जेणेकरून ह्या थालीपीठाला सगळीकडून हवा लागली जाते आणि थालिपीठ अजिबातही सॉगी होत नाही. म्हणून दोन्ही साईडने भाजून झालं की आता अशा पद्धतीच्या जाळीवरती हे थालिपीठ आपण काढून घेऊयात. मस्त काय सुरेख दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. आणि झटपट बनवून तयार होतं. जरूर अशा पद्धतीने हे थालिपीठ करून बघा. तर इथे हे आपलं मस्त चटकदार असं कांदा कैरीचं थालिपीठ बनवून तयार आहे. अतिशय सुंदर होतं चवीला. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपले खमंग खुसखुशीत आणि मस्त असे चटकदार कांदा कैरीचे थालिपीठ बनवून तयार आहेत. अतिशय चवीला सुंदर लागतात. दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा ताज्या ताज्या काढलेल्या लोण्यासोबत अफलातून लागतात हे थालिपीठ. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना देखील हे थालिपीठ खूप आवडतील ह्याची खात्री आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी कधीही करू शकता. अतिशय रुचकर होतात चवीला. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.